सध्या पहलगाम हल्ल्यानंतर आता राजकीय वर्तुळात टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर प्रतिक्रिया येणंही सुरुवात झालेली आहे. मात्र याच टीका टिप्पणीमध्ये विरोधक विरुद्ध सत्ताधारी असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. वरिष्ठ नेत्यानं अशी वक्तव्य टाळावीत, शरद पवारांनी आत्मपरीक्षण करावं असं म्हणत आशिष शेलार यांनी शरद पवारांना खोचक सल्ला दिलाय.
याच्या आधी तीन चार ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते, तेव्हा धर्माची चर्चा झाली. आज धर्माची चर्चा झाली. माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू.
बळी पडलेले आणि बलिदान दिलेले आमचे नागरिक, या सगळ्यावर देश एकत्र आहे. पाकिस्तानच्या विरोधामध्ये भूमिका घेतो आहे. जगभरातली लोक भारताला समर्थन देत आहेत. जवान तिकडे काम करतायत. आतंकवाद्यांना मदत करणाऱ्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. या सगळ्या गोष्टी असताना राजकीय किंवा धार्मिक एखादं विधान करणं, मला वाटतं शरद पवार साहेबांनी आत्मनिरीक्षण करावं.
शेलारांनी शरद पवारांना खोचक सल्ला दिलेला आहे. वरिष्ठ नेत्यांना अशी वक्तव्य टाळावीत असं यावेळी आशिष शेलार म्हणालेले आहेत. त्याचबरोबर शरद पवारांनी आत्मपरीक्षण करण्याचा सुद्धा सल्ला त्यांनी दिलेला आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांचा सव्वीस पर्यटकांचा यात मृत्यू झाला. त्यातील सहा जण महाराष्ट्रातले होते आणि त्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे.